तुम्हाला सुद्धा तुमच्या गाडीचा शॉकअप्सर तोडायचं असेल आणि तुमच्या पाठीचा मणका तोडायचा असेल तर याच ठिकाणी या. बदलापूर पूर्व स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलाच्या अगदी खाली आणि फिश मार्केट पासून अगदी समोर आल्यावरती हाच तो खड्डा जो तुमच्या पाठीचा कणा एका सेकंदात मोडेल. आणि जे काही गॅरेजवाले आहेत त्यांची सध्या खूप तंगी चालू आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या, गाडीचा शॉकअप्सर तोडा आणि गॅरेजवाल्यांचा सुद्धा फायदा करा. ही ऑफर अगदी लिमिटेड टाइम साठी आहे, कारण हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर होऊ शकतं पालिकेवाले ही ऑफर लवकरात लवकर बंद करून टाकतील, लवकरात लवकर येतील आणि हा खड्डा बुजवून टाकतील. त्यामुळे तुम्ही या लवकर आणि इथे व्हिजिट करा. हा खड्डा नसून बहुतेक हा 100 वगैरे असेल, खालून काही पाईपलाईन वगैरे गेले आहेत, पण आता त्याचं खड्ड्यात रूपांतर झालंय आणि तो जीव घेणा ठरतो आहे. लवकर या या स्पॉट वरती आणि आत्ताच व्हिजिट करा. Thank you नगरपालिका, तुम्ही ही सर्व्हिस बदलापूरकरांना दिल्याबद्दल, ती सुद्धा अगदी फ्रीमध्ये. थोडासा टॅक्स भरतात बदलापूरकर, पण तेवढ्या टॅक्स मधून पण एवढी छान सर्व्हिस मिळते आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून कौतुक, आभारी आहोत. अशा सर्व्हिसेस आम्हाला चौका चौकात देत राहा.